नमस्कार, Thane Live मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण ७३ वर्षीय आजींना भेटणार आहोत ज्यांनी चोरांच्या मुसक्या आवळल्यात. होय, हे खरं आहे, पण नक्की नेमकं प्रकरण काय, नेमकं काय घडलं होतं आपण आजीकडूनच जाणून घेऊया. आजी, Thane Live नमस्कार आणि सर्वप्रथम तुमच्या कार्याला सलाम. तुम्ही चोरांच्या मुसक्या आवळल्या, त्यांना पकडून दिले. नेमकं काय घडलं होतं, काय सांगाल?
नेमकं मी संध्याकाळी 5 वाजता मठामध्ये भजनाला जात होते, तर मैत्रिणींना फोन केले या मठामध्ये. तर एक मैत्रीण बोलली की नाही आज पाऊस आहे, आज नको. मग एक मैत्रीण बोलली या मी येते. मग तिला म्हटलं चालेल आपण नवीन 2 अभंग लिहून घेऊया, म्हणून ती मी वही पेन घेतलं आणि निघाले. निघाला तर ती बसच्या इथपर्यंत गेले. मग तिथे चोर वगैरे मला होते, आपल्याला काय माहिती. मी आपली बसमध्ये चढण्यासाठी त्या कंडक्टरला बोलले, ड्रायव्हरला, अरे दार उघड रे समोरचा, ज्येष्ठ नागरिकांना उघडतात ना दरवाजा. त्यांनी काही उघडलं नाही. मग मागच्या दरवाजासाठी हे लोक सारखे बोलले, हो हो इकडे गर्दी नाही, इकडे इकडे इकडे, आणि फुल गर्दी होती. मग त्यांचीच लोकं चढून दिली, मला लास्टला ठेवली त्यांनी. तर मग मी लास्टला चढले आणि दांडीला पकडलं, इतक्यात त्यांनी माझी बांगडी कट केली. कट केली मग ती खाली पडली का गाडीमध्ये गेली ते काय मला कळलं ना. पण अगदी 2 मिनिटावर पुढे दत्तवाडी आहे, दत्तवाडीमध्ये त्या स्वामींचा मठ आहे, तिथे तिथपर्यंत गेले. मग काय माझ्या मनात आलं काय माहिती, मी म्हटलं परत जावं, ते लोक आहेत ते बघून दे, कारण त्याला मी मागे वळून बघितलं होतं ना तो कसा आहे तो, असं असं प्रकारचा टी शर्ट आहे. मग गेले मी त्याच्या गाडीवर, मुलाच्या त्या गाडीवर बसले आणि तिथपर्यंत गेले. बघते तिकडे पोलीस पण चालले होते गाडीवरून. मग त्या मुलाला बोले थांब थांब इथे गाडी, ते पोलीस. मग पोलीस लोकांना सांगितलं, मग पोलीस तिथपर्यंत गेले ना तसे ते पळत सुटले. मग पोलिसांनी धावत जाऊन त्यांना पकडायचा प्रयत्न केला तर ते पळाले पळाले. मग ते एक पोलीस होते, ते मातीमध्ये सगळे हे माखून गेले होते आणि दुसरे गाडीवर बसून खारेगावच्या लास्ट टोकापर्यंत गेले आणि त्याला एकाला पकडला, पण तिसरा होता तर ते बोलले काय माहिती कुठल्या बिल्डिंगमध्ये शिरला का कुठे, ते नाही मिळालं त्यांना. नंतर मग ते शोध घेत होते, त्यांना डांबून ठेवले, मारलं, सगळा प्रकार केला, खूप मारले माझ्या देखत.
बसमध्ये चढताना तुम्हाला संशय आलेला का की आपल्या पाठी कोण पाळत ठेवते, असं काय वाटलेलं का?
अजिबात नाही, अजिबात कधीच ना. आजचा गोष्ट, आज मी भजन 20 वर्ष बायकांना शिकवायला जाते आणि आता ते शिंदे सरकारने ते आता फ्री ठेवले, मग त्याच्यामुळे चालत जातच नाही, मी रोजच ह्याच्यामध्ये जाते, आपल्या बसमध्येच जाते.
तुमचं सोनं जे चोरीला गेले ते किती तोळ्याचं होतं, त्याची काय माहिती द्याल?
ते बनवलं त्यावेळेला माझे 2.5 तोळे होतं, पण आता 25 वर्षापासून थोडं कमी झाले असेल असं.
तुमच्यासारखे आजी ज्येष्ठ नागरिक असतात जे प्रवास करतात, तर त्यांना काय संदेश द्याल?
हां.
तुम्ही धडाडीने पोलिसांपर्यंत गेला, त्या चोरांना पकडण्यात यश मिळवलं, तर बाकीच्या ज्येष्ठ नागरिकांना काय सांगाल?
बाकीचे ज्येष्ठ म्हणजे माझ्या भजनातल्या 2 मैत्रिणी आहेत. तर एक माझ्यापेक्षा 1 वर्ष 1.5 वर्षाची मोठी आहे. ती अगदी सहज आत्ता मला 2 महिन्यापूर्वी म्हणाली होती, अहो माझी एक घरात कुठे बांगडी गेली कळलं ना, घरात कधी बांगडी जाते का? म्हणजे याचा अर्थ आता आपल्याला समजून आता माझ्यावर मला कळलं ना की घरामध्ये त्या न जाता ह्या लोकांनी अशीच कापली असेल. आणि दुसरी मैत्रीण आहे, तिने तिची गेली तर तिचं अजून पोलीस स्टेशनला तिने कंप्लेंट केली. म्हणजे ती आम्ही दोघीजणी कुठे ठाण्याला जात होतो तिचं पास काढायला TMTचं. तर ती तिकडून आलो, रिक्षामध्ये आलो, ते आपली प्रायव्हेट रिक्षा केली, रिक्षातून आलो. आली ती जेवली, झोपली, झोप काढून संध्याकाळी 5-6 वाजता हात तोंड धुवायला गेली, बघते तर हातात बांगडी नाही. तिने मला फोन केलं, अहो पवारताई माझी बांगडी नाही, खाली पडली काय, तुम्हाला दिसली काय? मी म्हटलं पडलेली दिसली तर नाही, आपण जाऊया कुठे TMT ऑफिसला ठाण्याला, त्यांना विचारूया की बांगडी मिळाली ती कोणी जप्त केलं आहे का, असं मी तिला संदेश दिला. तर ती म्हणते की संदेश दिल्यावर ती म्हणायला लागली हां चालेल चालेल. आम्ही दोघीजणी गेलो, तिथे विचारलं तर म्हणजे आत्ताच 2-3 बांगड्या 4 बांगड्यांचं कंप्लेंट येऊन गेली की आमच्या एवढ्या बांगड्या गेल्या म्हणून. तर म्हटलं चला आता हे करू, तिला म्हटलं आता काय मिळणार नाहीत बांगड्या.
बरोबर, आपण पाहतो अशा वारंवार घटना घडत असतात, पण ज्या वेळेला तुमच्यासोबत अशी घटना घडली तेव्हा तुम्हाला भीती वाटली का? सर्वात प्रथम तुम्ही काय केलं?
मला भीती अजिबात वाटली नाही, कारण का तर अशा घटना होतच राहतात. फक्त एवढं वाटलं आता माझी 1.5-2.5 तोळ्याची बांगडी गेली, आता काय पुढं जरा मला भीती वाटली, म्हणजे आता मुलगा काय म्हणेल असं. मला तो कधी म्हणाला नाही आई काढून ठेव, कारण त्यानेच बनवल्या. जवळजवळ 25 वर्ष झाली मी माझ्या हातात बांगड्या होत्या, पण जरा मन धसकणारच ना एवढीच एवढ्या हे गेलं म्हणजे वाटणारच असं.
बरोबर. आपण ज्या ठिकाणी राहतो अत्यंत महत्त्वपूर्ण रस्ता आहे, 90 फीट रोड जो आहे प्रसिद्ध आहे, तिथे अशा घटना वारंवार घडत असतात, तर त्या हिशोबाने ग्राहक म्हणजे काय संदेश द्याल नागरिकांना सतर्क राहण्यासाठी?
आज सकाळीच मी एका मैत्रिणीला फोन केला, त्या बाईच्या 70-75 वर्षाच्या आहेत. तर त्या म्हणाल्या, अहो मलासुद्धा आता हे होतं ना काय बरं कोरोना, आम्ही दोघंजणं गेलो होतो, मग त्या चोरांनी काय पर्स घेतली, बांगड्या काढ सांगितला, किती प्रकार म्हणजे ते गेले त्यांच्या आमच्यासमोर. आणि मग हातातून बांगडी हिसकावून का काय जात होते, तर पहिले मग आम्हीच त्यांना हे केले, कुठे चाललास घेऊन हे असं म्हणून ते ती बाई एक बचावली. म्हणजे इथून पुढे आतासुद्धा माझी एक मैत्रीण भेटली मला रस्त्यामध्ये, म्हटलं या काढून ठेवा, का हे म्हणजे मोठ्या आहेत तिच्या, मला वाटतं तिच्या जवळजवळ 6-6 तोळ्याच्या आहेत बांगड्या दोन्ही मिळून. तर म्हटलं घालू नका, कापणार तुम्हाला रस्त्यात धरून पण तुझी बांगडी कापणार. ज्येष्ठ म्हणजे माझ्या वयाचीच आहेत, बरोबरच्याच आम्ही खास मैत्रिणी, इथे कुठे पारसिक नगरला आत्ताच भेटली, माझं काम होतं म्हणून मी गेले होते. तर
नक्कीच आजी, तुम्ही सांगितलं. आता तुम्ही जो पराक्रम दाखवलाय, तुमचं सर्व स्तरातून कौतुक केलं जाते, तुमच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होते, तर काय वाटतंय, काय भावना आहेत?
काय म्हणाय की खरंच मला मी स्वतः झाशीची राणीच बनून गेली की काय असं मला वाटायला लागले. <laughs> सगळे आपण एवढी मुलाखत घेतात, आपण चांगलं केलं म्हणजे दुसऱ्या मैत्रिणींचं पण माझ्या मागे असं घडू नये म्हणून हा प्रकार घडला असं मला वाटते. हां,
आता तुम्ही धडाडीकडून म्हणजे स्वतःला सामोरं गेलात, म्हणजे न डगमगता सामोरं गेलात, पोलिसांपर्यंत पोहोचलात. काही अशी लोकं असतात जे घाबरून तक्रार करत नाही, तर अशा नागरिकांना किंवा अशा लोकांना काय सांगाल तुम्ही आपल्या मार्फत?
अशाने सांगणार की आता तुम्ही घाबरू नका, सतर्क राहा. असे पोलीस म्हणजे हे चोर साध्या वेळेस कोण साध्या व्यवस्थेमध्ये असतो, कोणी अपटुडेटमध्ये पण असतो, असे चांगले कपडे घालून आणि चोऱ्या करतात. मग आता सतर्क राहा, असे दागे मी फसली तसे तुम्ही दागिन्यांना फसू नका आणि सावध राहा.
आपल्यासोबत त्यांच्या सुनबाई देखील जोडल्या गेल्या आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधूया. मॅडम नमस्कार, काय सांगाल, तुमच्या सासूने एवढा मोठा पराक्रम केलाय, तुम्हाला सर्वप्रथम भीती वाटली का हे ऐकून?
नाही, नाही, भीती म्हणजे तशा त्या डेररच आहेत म्हणा. तशा त्या डेअरिंगबाजच आहेत म्हणा, पण थोडीशी भीती वाटली मला की नाही बाबा आता एवढ्या त्या आहेत, जरी डेरर असल्या तरी त्या म्हाताऱ्याच आहेत ना, का एवढ्या तरण्या वगैरे त्या नाही आहेत, काय केलं असेल चोरांनी काय नाही. पण बघितलं तेव्हा चांगलं वाटलं त्या.
आजी, तुमचं वय आता 73 वर्ष आहे, या वर्षात तुम्ही एवढा मोठा पराक्रम केला, चोरांना पकडून दिलं, तरुण मुलांना सुद्धा लाजवेल अशी तुमची एक प्रेरणादायी कहाणी, तुम्ही आदर्श बनला आहात, तर त्या आपल्या माध्यमातून आपल्या ज्येष्ठ नागरिकांना कशा प्रकारची काळजी घ्यावी त्याबद्दल काय सांगाल?
केलं आता त्यांनी अशी काळजी घ्यावी की बाबा सोन्याचे दागिने घालू नये, आणि जरी समजा एखाद्या वेळ प्रसंगाला लग्न कार्याला गेले तर झाकून किंवा कसं तरी, हल्ली म्हणजे पर्ससुद्धा ओढतात, पर्समध्ये ठेवा, कसेही ठेवा, किंवा गळ्यामध्ये जरी असलं म्हणजे कसं म्हणजे माणसाने जगायचं कसं असं खरं हा ते आता हा प्रश्न पडला आहे. लग्नाला दागिने मग त्याच्यापेक्षा साधे घालून गेलेलं बरं. हा प्रश्न पहिला पहिला मी उत्पन्न करते की आपल्याच घरात दागिने कुठेतरी ठेवून द्या गल्ल्या ह्या बँकेमध्ये, आणि खोटे दागिने घालून जा, हे सगळ्यात उत्तम होतं.
जेव्हा हा प्रसंग घडला तेव्हा तुम्ही कुठून कुठे चाललेलात आणि किती चोर होते त्यावेळेला तुमच्यासोबत प्रसंग घडला तेव्हा चोरीचा?
त्यावेळेला तो एकटाच मला दिसला, पण नंतर ज्यावेळेला मी परत रिटर्न आले तेव्हा ते तिघे मध्ये तो उभा आणि दोन बाजूला दोघे जण होते. मग त्याच्या आणखीन किती होते त्या बसमध्ये परत पुढे गेले काय देवाला माहिती.
तुम्हाला संशय आलेला की का हा तोच आहे, त्यानंतर तुम्ही त्याला ओळखून पोलिसांच्या हवाले केला.
संशय नाही आला, मी प्रत्यक्ष ओळखला त्याला, संशय नाही. हां, काय
तुम्ही काय सांगाल की असं या ठिकाणी ह्यांनी एवढं हे केलं की
हिंमत दाखवली तेव्हा.
हिंमत दाखवली यांनी, आणि मग त्यावेळेला तुमची भावना काय होती?
जेव्हा तुम्हाला कळलं की असं.
तुम्हाला भीती वाटली का की चोर यांच्यावर चोरीचा हल्ला झाला किंवा असं काही तुम्हाला तेव्हा वाटलं का?
सासूला मारली नाही ना?
<laughs> नाही नाही, असं नाही. भीती म्हणजे भीतीच वाटली खरं म्हणजे, कारण जेव्हा ह्यांनी मला सांगितलं की, कारण त्या 5ला गेल्या की त्यांचं टायमिंग आहे, 7, 7:30ला वगैरे येतात. त्या आल्या नाहीत, मग नंतर मला त्यांनीच फोन केला, अगं मी पोलीस स्टेशनला आहे. मी बोलली का, कशाला पोलीस स्टेशनमध्ये आहेत काय तू? की नाही माझी बांगडी हे केली, चोरांनी कापली म्हणून. मी बोलली बापरे, चोरांनी कापली. मी म्हणजे तेव्हा मी त्यांना बोलली नाही, पण माझ्या मनात आलं काय झालं असेल, म्हणजे काय वार झालं असेल की काय बोट कापलं असेल की हात कापलं असेल त्यांचा, ह्याची भीती वाटली मला.
तुमच्या सासूबाईंनी एवढी हिंमत दाखवली, तसं कोण करत नाही, तर त्याबद्दल आता भावना काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, भावना म्हणजे ह्यांच्यासारख्या करत तर नाहीतच मुळी, आम्ही पण केली नसती एवढी त्यांच्याबद्दल डेअरिंग, पण करावी डेअरिंग त्यांच्यासारखी, म्हणजे त्यांचं बोलतात ना कॉन्फिडन्स वगैरे बघून करावी डेअरिंग, सगळ्यांनीच करावी. आता आम्ही पण करू डेअरिंग त्यांच्यासारखी.
मी पुन्हा आजीकडे येणार आहे. आजी, बांगडी तर गेली, तर पोलिसांकडून काय माहिती मिळते? पुन्हा ती बांगडी मिळणार आहे का? त्याबद्दल काय सांगाल? पोलिसांनी काय सांगितलं?
आता पोलीस तपास तर करत आहेत, तपास करत आहेत, ते त्यांना डांबून ठेवलेले आहेत. हां.
तर नक्कीच आपण पाहिलं की ७३ वर्षीय आजींनी कसा चोऱ्यांच्या मुसक्या आवळल्या, नेमकं कसं प्रकरण होतं आपण पाहिलं. आपल्या आजूबाजूला देखील अशा घटना घडत असतात, तर तुम्ही देखील सतर्क राहा आणि पोलिसांच्या अशा काही घटना जर घडल्या तर पोलिसांना नक्कीच संपर्क करा, त्यांच्यापर्यंत ही तक्रार नोंदवा. अशा अपडेटसाठी पाहत रहा Thane Live. धन्यवाद.